नमस्कार, Prb किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत व अगदी क्रिस्पी अशी मटार kachori बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने. ही मटार kachori खाण्यासाठी तर खूप छान लागते, त्याचबरोबर बनवायलाही अगदी सोपी आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा व आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक कुंडा घेतलेला आहे. या कुंड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घालायचं. दीड वाटी गव्हाबरोबरच अर्धी वाटी बारीक रवा घालायचा. इथे रवा तुम्ही जाड बारीक कोणताही वापरू शकता. यामध्ये एक चमचा ओवा हाताने क्रश करून घालायचा. ओव्याने टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. इथे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल कडकडीत गरम करून या पिठामध्ये घालायचं. सर्व पिठाला हे तेल लागलं गेलं पाहिजे, यामुळे kachori अगदी खुसखुशीत अशी होते. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तेल लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे तेल सर्व पिठाला छान लागलं जातं. इथे पाहू शकता छान असं पीठ चोळून झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट असा पिठाचा डो बनवून घ्यायचा. कोणतेही तळणीचे पदार्थ बनवण्यासाठी पीठ अगदी घट्ट मळलं जातं. समोसा, kachori असं काहीही असो, त्याचं पीठ अगदी घट्ट मळायचं, म्हणजे याला तेल अगदी कमी शोषून घेतं व त्या अगदी हलक्या फुलक्या अशा होतात. आता याला दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवू. तोपर्यंत इथे मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत. एका कढाईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की सात आठ लसणाच्या पाकळ्या जाडसर वाटून घालायच्या. लसणाच्या पाकळ्या छान खरपूस होईपर्यंत परतवून घेतल्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं. हिंगही छान परतवून घ्यायचं व यामध्ये आता यामध्ये ताजे हिरवे मटार घालायचं. मटार घातल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून छान परतवून घ्यायचं, म्हणजे मटार अगदी छान वाफले जातात. त्यावर झाकण ठेवून किंवा असंचही एक चार ते पाच मिनिट याला परतवून घ्यायचं, म्हणजे ते अगदी छान मऊसूद असे होतात. इथे पाहू शकता मटारला असे डाग पडलेले आहेत व याची सालही तडतडल्यासारखी झालेली आहे, म्हणजे ते अगदी छान मऊ झालेले आहेत. त्याला अशा पावभाजी मॅशरने छान मॅश करून घ्यायचं. तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर कोणतेही ग्लास, वाटी किंवा पेल्याने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. इथे पाहू शकता छान असे मऊ झाल्यामुळे लगेचच ते वेगळे होत आहेत. छान मॅश झाल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा जिरे धने पूड, एक चमचा चाट मसाला व चवीनुसार मीठ घालून छान परतवून घ्यायचं. चाट मसाला घातल्यामुळे याची चव खूप छान चटपटीत अशी येते. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर संपूर्ण मसाला परतवून झाल्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळूनही घेऊ शकता, त्यानेही अगदी छान अशी चव येते. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून झालेले आहेत. इथे पाहू शकता कचोरीसाठी हा मसाला बनवून तयार झालेला आहे. पीठही छान भिजलं गेलेलं आहे. त्याचे असे काप करून घ्यायचे व छान अशा लाटा बनवून घ्यायच्या. छोट्या छोट्या लाटा बनवून घेण्यापेक्षा एकच मोठी बनवून घ्यायची व त्याला एखाद्या वाटीने किंवा पेल्याने गोल गोल असं बनवून घ्यायचं, म्हणजे एकाच वेळेस दोन तीन लाट्या बनवून तयार होतात. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी जाडही नाही आणि बारीकही नाही, मीडियम अशी लाटी बनवून घ्यायची. वाटीने छान गोल गोल बनवून घ्यायच्या. यामध्ये आता मसाला भरून छान कचोऱ्या बनवून घ्यायच्या. इथे आपण मिनी कचोऱ्या बनवून घेत आहोत, त्यामुळे यामध्ये खूप जास्त मसाला भरायचा नाही व याला छान मोदकासारखं गोल गोल करून घ्यायचं व हलकंसं हाताने प्रेस करायचं, म्हणजे यातील एअर बाहेर निघून जाते व कचोरी अगदी छान अशी बनवून तयार होते. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहू शकता, अशा पद्धतीने याला प्रेस करून मोदकाचा शेप द्यायचा. याच पद्धतीने बाकी राहिलेल्याही सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर यूट्यूबवर Prb किचनला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे दाखवल्याप्रमाणे मोदकाचा शेप बनवून घेतल्यानंतर त्याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान गोल गोल अशा कचोऱ्या बनवून तयार होतात. याच पद्धतीने आता मी इथे बाकी सर्व कचोऱ्या बनवून घेणार आहे. या कचोऱ्या तुम्ही लहान मुलांना डब्यासाठी बनवून देऊ शकता. त्यांच्या शाळेमध्ये फंक्शन असेल, पार्टी असेल तेव्हा तुम्ही या कचोऱ्या त्यांच्यासाठी बनवून देऊ शकता. त्याचबरोबर हळदी कुंकासाठी येणाऱ्या बायकांसाठी तुम्ही हा पदार्थ नाश्त्यामध्येही बनवू शकता. अगदी झटपट तर बनतोच, त्याचबरोबर खाण्यासही खूप छान अप्रतिम असा लागतो. इथे पाहू शकता सर्व कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. दीड वाटी पिठामध्ये साधारण इथे नऊ ते दहा कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता याला तळण्यासाठी घेऊ. इथे मी एका छोट्या कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये कचोऱ्या घालायच्या. एका टाइमला चार ते पाच कचोऱ्या तळून घेऊ शकता. यात जर कचोऱ्या खूप जास्त मोठ्या बनवल्या असत्या तर त्याला तळण्यासाठी मोठी कढाई लागली असती, त्याचबरोबर तेलही खूप जास्त घालावं लागलं असतं. छोट्या कचोऱ्या बनवल्यामुळे अगदी कमी तेलात व छोट्याशा कढाईमध्येही तळता येतात. आता याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं तळून घ्यायचं.
या गव्हाच्या असल्यामुळे याला खूप जास्त डार्क रंग आल्यासारखा वाटतो. जर इथे मैद्याची कचोरी बनवली असती तर ती अगदी पांढरी शुभ्र अशी बनवून तयार झाली असती, पण मैद्याच्या तुलनेमध्ये गव्हाचं पीठ अगदी छान असतं, म्हणून इथे आपण गव्हाच्या पिठामध्ये या कचोऱ्या बनवलेल्या आहेत. याच सेम पद्धतीने तुम्ही मिनी समोसेही बनवून घेऊ शकता. इथे पाहू शकता कचोरीला अगदी छान असा रंग आलेला आहे. अगदी छान क्रिस्पी अशा तळल्या गेलेल्या आहेत. सेम याच पद्धतीने बाकी राहिलेल्याही सर्व कचोऱ्या तळून घ्यायच्या. अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावर मीडियम गॅसवर या कचोऱ्या तळून घ्यायच्या. इथे पाहू शकता सर्व कचोऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. अगदी छान कुरकुरीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये बोल सांगा. या कचोऱ्या करून पहा.